सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीमद् भागवत महापुराण सूत महाराज शौनकादिक ऋषींना भागवत महात्म्यामध्ये आणि प्रथम स्कंदापर्यंत त्यांचा संवाद आहे. आपल्या बडनेरा नगरीमध्ये यावर्षी भाद्रपद महिन्यामध्ये एक मुक्तिप्राप्तीसाठी स्वर्गीय सुधाकरराव नवघरे बोरघरे, राजेशजी बोरघरे, विवेकजी बोरघरे, रामदासजी बोरघरे आणि सरस्वताबाई बोरघरे यांच्या उद्धाराकरता कथा आहे. परीक्षिती राजाचा उद्धार व्हावा याकरता कथा झाली नैमिषारण्यामध्ये. परीक्षित राजाच्या उद्धाराकरता शुकाचार्य महाराजांनी भागवत कथा सांगितली, परीक्षितीचा उद्धार झाला. मग तेव्हा परीक्षिती जिवंत होता, त्यानं कथा ऐकली, उद्धार झाला. आता हे जिवंत आहेत का? यांचा उद्धार होईल का? हं? वाया जाईल खर्च नाही. कारण भागवतामध्ये धुंधुकारी आई गेला होता आणि त्या धुंधुकारीच्या उद्धाराकरता कथा धुंधुकारीच्या भावाने गोकर्णाने कथा केली होती. त्या धुंधुकारीचा उद्धार झाला. कथा ही केव्हाही करा, कथा ही सदा सदैव सर्वदा उद्धार करणारी कथा आहे. राजा परीक्षेला जेव्हा समजलं की माझा मृत्यू अटळ आहे, तोही मला सर्पदंशानं मृत्यू येणार, हे त्याला कळालं, तो सावध झाला. आपला मृत्यू आहे हे माहीत आहे, पण सावध नाही. जीवनामध्ये सावध व्हावं लागते. महाराजांनी एका ठिकाणी म्हटलं की सावध होई रे गव्हारा आणि भज भज तू शारंगधरा. सावध झाल्याशिवाय जीवनात म्हणजे काही अर्थ नाही. आता सावध सावधान समय बरं का. आता सावध, तसं सावध म्हणजे सहा सहावध, सावध वध म्हणजे खलास कर. काय सा काम क्रोधादी, काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार षडविकार हे सहा वध उद्धार.
मग सावध काय करायचं, सावध काय व्हायचं, सावधानता कोणती ठेवायची? आपल्या हृदयामध्ये देव आहे, पण चित्तात काय आहे? हृदय, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामो. त्याप्रमाणे मी हृदयात म्हणजे आत्माराम रूपानं आहे. मग हृदयात देव आहे, पण चित्तात काय आहे? संत महात्मा म्हणतात की आम्हाला संगती घडावी तर कोणाची? देव असे चित्ती. आपल्या चित्तात वेगळं आहे, हृदयात वेगळं आहे. हृदयातून म्हणजे देव हा हृदयात नांदतो, पण चित्तामध्ये चित्तामध्ये विषय रमतात. चित्तात विषय असल्यामुळे आपलं ठीक होत नाही. विषय सुकले पाहिजे. जसं नारळ आहे, जोपर्यंत नारळ ओलं आहे तोपर्यंत ते फोडलं असताना ओलं नारळ जर फोडलं तर त्या कवटीचं निघत नाही. का? त्याच्यामध्ये रस आहे. रस म्हणजे पाणी आहे. जोपर्यंत पाणी सोकत नाही तोपर्यंत ते डौल नारळ कवटीला सोडत नाही. तसं तुमच्या आपल्या चित्तामध्ये विषयरूपी रस आहे आणि तो विषयरूपी रस सुकल्याशिवाय डौल बनत नाही. शम, दम, वैराग्य या साधनांनी त्याला कोरडं करावं लागतं आणि मग ज्ञानाग्नीनं तो विषयरूपी रस सुकतो, आटतो. हे अध्यात्म आहे. परमार्थ एक अशी वस्तू आहे की यावन मनुष्य मात्राला त्याची आवश्यकता आहे, पण आवश्यकता भासत नाही. काय काय आवश्यकता आहे पण आवश्यकता भासत नाही. आणि म्हणून त्याचं कारण का आवश्यकता भासत नाही? आवश्यकता आहे पण भासत नाही, याला कारण त्यांना त्याचं ज्ञान नाही. आणि ते ज्ञान समजण्याकरता, ते ज्ञान प्राप्त होण्यासाठी भागवत आहे. हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हे रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण. पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम जय.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय. महाराज की जय.